आंदोलनात मला जाळले गेले. लोक एवढी जाळपोळ का करतात? मी सुसाट धावत होते तेव्हा खूप काही पाहिले. वर्षभर राब राब राबायचं आणि कधी पावसाने शेत खाऊन टाकायचं तर कधी दुष्काळाने, आणि कधी बाजारभाव नाही म्हणून कधी कांदा, दूध, कधी इतर भाजीपाला रस्त्यावर फेकून द्यायचा. औषधाचे भाव वाढत चाललेत ना, त्याच औषधाची एक बाटली तोंडाला लावून जीव घ्यायचा. हे सगळं मी रोजच पाहत होते. रस्त्याच्या एका कडेला चहाच्या एका कपामध्ये एक पावानी भूक भागवणारा शेतकरी पाहत होतो, तर रस्त्याच्या दुसऱ्या कडेला हसत खेळत मुळे शाळेत जाताना पाहत होतो. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. तुळशी, दे बघू माझ्या प्रश्नांची उत्तरं. हो मास्तर, बोला ना. देते, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते. अगदी शेताच्या बियापासून ते आकाशात उडणाऱ्या त्या यानापर्यंत, बापूपासून ते अब्दुल कलामापर्यंत सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते. विचार. ही तुळशी शाळेचं नाव उज्ज्वल करणार आहे. मॅट्रिकमध्ये नाव आलं की पेपरात फोटो येणार, मग येईल मीडिया शाळेत आणि तेव्हा उघडतील सरकारचे डोळे. शाळा जिवंत होईल, रंगरंगोटी होईल, नवीन फळा येईल, वीज येईल. अरे म्हाताऱ्या, मरायचं की काय? शाळा जिवंत करण्याआधीच तुळशी गेली. शाळेपासून घराची वाट 7 किलोमीटर. घरातून शाळेत जायला निघालेली पोर घरी परत आलीच नाही. मिळाली ती शाळेच्या मागे विवस्त्र अवस्थेत. तिचा बाप तिचं प्रेत हातात घेऊन बस समोर उभा पाहिला. अहो साहेब, साहेब वाचवा माझ्या मुलीला. हो साहेब, हुशार आहे हो माझी मुलगी. मास्तर म्हणतात 10वीत पहिला नंबर येणार हो, शाळेचं नाव करणार आहे हो साहेब. साहेब वाचवा माझ्या पोरीला. साहेब, साहेब, अहो कंडक्टर साहेब बघताय काय? मुलीचं प्रेत हातात घेऊन जीवाची मुंबई करणारा बाप पाहिला. तुळशीच्या चेहऱ्यावर डोळे पडताच तिचा आवाज माझ्या कानावर आला. ड्रायव्हर साहेब, तिकीट काढायचे पैसे नसले की मग आम्ही चालतच जाते मी शाळेत. मग आपली भेट रोज होत नाही ना.
ते आठवताच त्या दिवसापासून मी कितीतरी मुलींना शाळेत स्वखर्चावर तिकीट काढून पोचवली. गाव तसं सुंदर, तरुण मुलं शहरातील मुलं गावात यायची रॅप घेऊन, पण माझ्या कानावर पडू देऊ नका. आम्ही बालगंधर्वाची तपश्चर्या पाहिली आहे. पंडित भीमसेन जोशीचे शब्द अजूनही आमच्या कानावर जिवंत आहेत. आशा दिदीचं गाणं अजूनही आमच्या कानाच्या पडद्याबरोबर खेळते. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. हो देणार नाही, हो देणार नाही, एसटी बंद हो देणार नाही, हो देणार नाही, हो देणार नाही, एसटी बंद हो देणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? पगार घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. प्रायव्हेट एसटीचा घोळ बंद करा, बंद करा, प्रायव्हेट एसटीचा घोळ बंद करा. आंदोलनात मला जळाले गेले. लोक इतकी जाळपोळ का करतात?